नमस्कार श्रोतेहो, महसूलशाहीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पण तितक्याच भावनिक आणि कायदेशीर गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत. देवस्थान इनाम जमीन आणि वारसा हक्क. गोष्ट सांगतो तुम्हाला रामूची. एका लहान गावातला शेतकरी. त्याचे वडील, आजोबा अनेक पिढ्या एका मंदिराच्या जमिनीवर राबत होत्या. म्हणजे अगदी घाम गाळून त्यांनी ती जमीन जपली होती. पण वडिलांनंतर रामूच्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहिला. ही जमीन नक्की कोणाची? कुटुंबाची की मंदिराची? आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मुलांना या जमिनीवरचा हक्क वारसाने मिळणार का? खूप काळजीत होता तो. मग त्याला कुठून तरी महसूलशाही चॅनलविषयी कळलं. त्याने आमचे काही व्हिडिओ पाहिले, आमच्याशी संपर्क साधला आणि आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने त्याला आता कुठेतरी दिलासा मिळालाय, एक योग्य मार्ग दिसू लागलाय. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळालं तर अवघड वाटणारे प्रश्नही सुटू शकतात. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग विचार काय करताय? महसूलशाही यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर रामूच्या प्रश्नासारखेच प्रश्न अनेकांच्या मनात असतील आणि याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी, हा विषय सोपा करून सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एक कायदेतज्ज्ञ. मॅडमना महसूल आणि जमीन कायद्यांचा खूप वर्षांचा दांडगा अनुभव आहे. त्यांनी असंख्य लोकांना, शेतकऱ्यांना, नागरिकांना अगदी योग्य कायदेशीर मार्गदर्शन केलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांच्या या कामाची दखल घेऊन शासनाने त्यांना प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानितही केलं आहे. मॅडम, आपलं महसूलशाहीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. मला आनंद आहे की आपण या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत आहोत.
चला तर मग मॅडम, हा जो देवस्थान जमिनीचा किचकट वाटणारा विषय आहे त्याला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात इथून करूया की ही देवस्थान इनाम जमीन म्हणजे नेमकं काय असतं?
हो, नक्कीच. बघा, देवस्थान इनाम जमीन जी इनाम वर्ग 3 मध्ये मोडते, ती मुळात धार्मिक स्थळांच्या म्हणजे मंदिरं, मठ यांच्या देखभालीसाठी, तिथल्या पूजार्चेसाठी किंवा इतर धार्मिक कामांसाठी पूर्वीच्या काळी दान दिलेली जमीन असते. याचा मुख्य उद्देश काय, तर आपला जो धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा आहे तो जपला जावा, त्या स्थळांची व्यवस्था नीट चालावी.
अच्छा, म्हणजे ही जमीन मंदिराच्या किंवा त्या संस्थेच्या मालकीची असते.
अगदी बरोबर. मालकी त्या देवस्थानची किंवा संबंधित ट्रस्टची असते. जी व्यक्ती किंवा कुटुंब ती जमीन कसतं त्यांना आपण वहिवाटदार म्हणतो. त्यांना फक्त ती जमीन कसण्याचा म्हणजे भोगवट्याचा हक्क असतो.
म्हणजे त्यांना मालकी मिळत नाही.
नाही, मालकी मिळत नाही. त्यामुळे सामान्यतः ही जमीन विकता येत नाही किंवा तिचा वापर शेती सोडून इतर कामांसाठी करता येत नाही.
यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 आणि महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950, ज्याला पूर्वी मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम म्हणायचे, हे कायदे महत्वाचे आहेत.
हा वहिवाटदार म्हणजे नक्की कोण आणि त्यांचे हक्क काय काय असतात?
वहिवाटदार म्हणजे ती व्यक्ती जी प्रत्यक्ष त्या जमिनीवर शेती करते किंवा तिचा उपयोग करते. त्यांना काय हक्क असतात, तर मुख्यत्वे शेती करण्याचा आणि त्यातून येणारं उत्पन्न घेण्याचा हक्क असतो. काही वेळा विशिष्ट परिस्थितीत त्यांना त्या जमिनीवर पीक कर्ज वगैरे मिळू शकतं.
पण मर्यादा काय आहेत?
सगळ्यात मोठी मर्यादा म्हणजे मालकी हक्क नसतो आणि दुसरी म्हणजे ते परस्पर ही जमीन विकू शकत नाहीत किंवा हस्तांतरित करू शकत नाहीत. कायद्याने यावर बंधनं आहेत. मजमअ 1966चं कलम 36 या संदर्भात महत्वाचं आहे.
आणि मग येतो तो रामूच्या मनात आलेला प्रश्न, वारसा हक्काचं काय? म्हणजे वहिवाटदार गेल्यानंतर त्यांच्या मुलाबाळांचं काय होतं?
हां, सगळ्यात कळीचा मुद्दा आहे, नाही का? तर वहिवाटदाराच्या मृत्यूनंतर त्यांच्या कायदेशीर वारसांना जमिनीची मालकी मिळत नाही, पण त्यांना तो भोगवटा हक्क म्हणजे जमीन कसण्याचा हक्क वारसाने मिळू शकतो.
अच्छा, म्हणजे ते कुटुंब ती जमीन कसायला सुरू ठेवू शकतं.
हो, पण त्यासाठी एक कायदेशीर प्रक्रिया आहे, नुसतं तोंडी चालत नाही. वारसांना धर्मादायी आयुक्त कार्यालयात रीतसर अर्ज करावा लागतो.
काय काय कागदपत्र लागतात त्यासाठी?
साधारणपणे वहिवटदाराचं मृत्यू प्रमाणपत्र, आपण त्यांचे कायदेशीर वारस आहोत हे सिद्ध करणारी कागदपत्र, जसे की वारस नोंदणी प्रमाणपत्र किंवा सक्षम न्यायालयाचा आदेश आणि इतर आवश्यक पुरावे सादर करावे लागतात. मग कार्यालयीन चौकशी होते आणि त्यानंतर वारसांच्या नावे भोगवटा हक्क हस्तांतरित केला जातो. महाराष्ट्र धर्मादायी आयुक्त कायदा 1950चं कलम 22 इथे लागू होतं.
ही प्रक्रिया क्लिष्ट असते का? वेळ लागतो?
हो, म्हणजे बघा, कागदपत्रांची पूर्तता आणि शासकीय प्रक्रिया म्हटलं की थोडा वेळ लागू शकतो, पण प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे, नाहीतर पुढे अडचणी येऊ शकतात.
आता एक महत्वाचा प्रश्न, ही जमीन विकता येते का? कधीच नाही?
सामान्यतः नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे वहिवाटदाराला विक्रीचा अधिकार नसतो. पण अगदीच अपवादात्मक परिस्थितीत जर देवस्थानच्या किंवा ट्रस्टच्या अत्यावश्यक कामासाठी, जसे की मंदिराचा जीर्णोद्धार असेल किंवा इतर काही महत्त्वाचं कारण असेल, त्यासाठी निधीची गरज असेल, तर विक्रीचा विचार होऊ शकतो.
पण मग त्यासाठी काय करावं लागतं?
त्यासाठी धर्मादाय आयुक्त आणि जिल्हाधिकारी या दोघांचीही लेखी परवानगी आवश्यक असते. विक्री का करायची आहे याचं सबळ कारण द्यावं लागतं. संपूर्ण प्रस्तावाची छाननी होते आणि मगच परवानगी मिळते किंवा नाकारली जाते. ही प्रक्रिया खूपच किचकट आणि वेळखाऊ आहे. मजमअ 1966चं कलम 36 खास यासाठी आहे. त्यामुळे विक्री शक्य नाही हेच गृहीत धरणं योग्य.
म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला एक आर्थिक आधार मिळतो या जमिनीतून आणि दुसरीकडे आपला सांस्कृतिक वारसा जपला जातो. पण मालकी नसल्यामुळे मर्यादाही येतात.
अगदी. फायदे आहेत की शेतकऱ्याला उपजीविकेचं साधन मिळतं, कर्ज मिळण्याची शक्यता असते, पण मर्यादा म्हणजे मालकी नसते. जमिनीवर बांधकाम करायचं असेल किंवा हस्तांतरण करायचं असेल तर अनेक निर्बंध येतात.
मग यासाठी कोणती कागदपत्र महत्वाची असतात? म्हणजे शेतकऱ्यांनी कोणती कागदपत्र जपून ठेवली पाहिजेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7/12 उतारा आणि 8 अ उतारा. त्यावर वहिवाटदाराच्या नावाची नोंद स्पष्ट असावी. याशिवाय जर वारसा हक्काचा मुद्दा असेल तर मृत्यू प्रमाणपत्र, वारस नोंदणीचे दस्तऐवज, विश्वस्त मंडळाचं संमतीपत्र लागू असल्यास आणि जर काही व्यवहार झाला असेल तर धर्मादाय आयुक्तांचा परवानगी आदेश. ही कागदपत्र म्हणजे आरसा आहेत बरं का, ती व्यवस्थित असली पाहिजेत.
लोकांमध्ये काही गैरसमज आहेत का या जमिनींबाबत, जे तुम्हाला दूर करावेसे वाटतात?
हो, बरेच आहेत. सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे अनेकांना वाटतं की जमीन कसतोय म्हणजे आपणच मालक आहोत, पण तसं नाहीये. दुसरा म्हणजे जमीन विकणं सोपं आहे असं काही मध्यस्थ सांगतात, पण ते खरं नाही. तिसरा म्हणजे वारसा हक्क आपोआप मिळतो. नाही, त्यासाठी प्रक्रिया करावी लागते. हे गैरसमज दूर होणं खूप गरजेचं आहे.
खरंय, ही माहिती नक्कीच अनेकांना उपयोगी पडेल. आता आपण काही थेट प्रश्नांकडे वळूया, जे सामान्य शेतकरी आणि नागरिकांच्या मनात येऊ शकतात. पहिला प्रश्न, देवस्थान जमिनीवर वारसांना नक्की कोणता हक्क मिळतो? मालकी की फक्त कसण्याचा?
जसं आपण आत्ता बोललो, वारसांना मालकी हक्क मिळत नाही. त्यांना फक्त तो भोगवटा हक्क म्हणजे जमीन कसण्याचा आणि त्यातून उत्पन्न घेण्याचा हक्क मिळतो. पण त्यासाठी रीतसर अर्ज करून धर्मादाय आयुक्तांची मान्यता घेणं आवश्यक आहे.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. पुढचा प्रश्न, समजा अगदी अपवादात्मक परिस्थितीत जमीन विकायची गरज पडलीच तर नक्की काय करावं लागतं?
खूप कठीण प्रक्रिया आहे. सगळ्यात आधी देवस्थानच्या विश्वस्त मंडळाने तसा ठराव पास करावा लागतो. मग धर्मादाय आयुक्त आणि जिल्हाधिकारी या दोघांकडे परवानगीसाठी अर्ज करावा लागतो. विक्री का गरजेची आहे याचं सबळ कारण, मूल्यांकन अहवाल आणि इतर अनेक कागदपत्र लागतात. त्यांची परवानगी मिळाली तरच विक्री होऊ शकते, अन्यथा नाही.
तुम्ही याबाबत कधी विचार केला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुढचा प्रश्न, वहिवाटदार त्या जमिनीवर स्वतःसाठी घर बांधू शकतो का?
नाही, सामान्यतः नाही, कारण जमिनीचा वापर शेतीसाठीच अपेक्षित असतो. घर बांधायचं असेल किंवा इतर काही बांधकाम करायचं असेल तर त्यासाठी पुन्हा धर्मादाय आयुक्तांची आणि काही वेळा इतर विभागांची परवानगी लागते. ही परवानगी सहजासहजी मिळत नाही.
7/12 उतारा कसा आणि कुठून मिळवावा? अनेकांना ही अडचण येते.
7/12 उतारा आता ऑनलाईन मिळतो. महाराष्ट्र शासनाच्या महाभूमी पोर्टलवरून आपण तो डिजिटल सहीसह डाउनलोड करू शकतो किंवा संबंधित तलाठी कार्यालयात अर्ज करूनही तो मिळवता येतो. अगदी सोपा आहे आता.
ही माहिती ऐकल्यावर तुम्ही तुमची कागदपत्र तपासणार का? मला वाटतं तपासायलाच हवी.
महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशा सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि हो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. मॅडम, पुढचा प्रश्न आहे, धर्मादाय आयुक्त नक्की काय काम करतात? त्यांचं महत्त्व काय आहे?
धर्मादाय आयुक्त कार्यालय हे सार्वजनिक विश्वस्त संस्था म्हणजे पब्लिक ट्रस्ट्स, ज्यामध्ये देवस्थानं पण येतात, त्यांच्यावर देखरेख ठेवणारं सरकारी कार्यालय आहे. देवस्थानच्या मालमत्तेचं संरक्षण करणं, त्यांचा कारभार कायद्यानुसार चालला आहे की नाही हे पाहणं, जमिनीच्या विक्री किंवा हस्तांतरणाला परवानगी देणं, वारस नोंदी करणं अशी अनेक महत्त्वाची कामं ते करतात. थोडक्यात, देवस्थान जमिनींच्या बाबतीत ते अत्यंत महत्त्वाचे प्राधिकरण आहेत.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. पुढचा प्रश्न, या देवस्थान जमिनीवर कर्ज मिळतं का आणि मिळत असेल तर प्रक्रिया काय असते?
हो, काही बँका आणि वित्तीय संस्था देवस्थान जमिनीवर पीक कर्ज किंवा शेती सुधारणेसाठी कर्ज देऊ शकतात, पण त्यासाठी 7/12 उतार्यावर वहिवाटदार म्हणून नोंद असणं आवश्यक आहे. काही वेळा बँकेला देवस्थानची किंवा धर्मादाय आयुक्तांची हरकत नसल्याचं पत्रही लागू शकतं. प्रत्येक बँकेचे नियम थोडे वेगळे असू शकतात, त्यामुळे संबंधित बँकेत चौकशी करणं महत्त्वाचं आहे.
या जमिनीवरून काही वाद निर्माण झाला, समजा वहिवाटदार आणि देवस्थान यांच्यात किंवा वारसांमध्ये, तर कुठे दाद मागावी?
प्राथमिक स्तरावर धर्मादाय आयुक्तांकडे अर्ज किंवा तक्रार करता येते. त्यांच्या निर्णयावर समाधानी नसल्यास दिवाणी न्यायालयात दाद मागता येते. काही प्रकरणांमध्ये महसूल अधिकाऱ्यांचेही अधिकार क्षेत्र असू शकते, पण सुरुवात धर्मादाय आयुक्तांपासून करणं योग्य ठरतं.
आणि शेवटचा प्रश्न, वहिवाटदार बदलायची प्रक्रिया काय आहे? म्हणजे एका व्यक्तीऐवजी दुसऱ्या व्यक्तीला वहिवाटदार नेमता येतं का?
हो, पण ते देवस्थान ट्रस्टच्या आणि धर्मादाय आयुक्तांच्या मान्यतेनेच होऊ शकतं. वहिवाटदार स्वतःहून आपला हक्क दुसऱ्याला देऊ शकत नाही. जर वहिवाटदार जमीन कसायला असमर्थ असेल किंवा इतर काही वैध कारण असेल, तर विश्वस्त मंडळ ठराव करून आणि धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेऊन नवीन वहिवाटदार नेमू शकतं.
तुम्ही याबाबत कधी विचार केला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला, आता थोडी मजा. एक छोटासा प्रश्न तुमच्यासाठी. लक्ष देऊन ऐकलं असेल तर उत्तर नक्की येईल. तयार? प्रश्न आहे, देवस्थान इनाम जमीन विकायची झाल्यास कोणा एकाची परवानगी पुरेशी आहे का? म्हणजे फक्त जिल्हाधिकारी की फक्त धर्मादाय आयुक्त की अजून काही? काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये लिहा किंवा मनात ठेवा. उत्तर थोड्या वेळाने सांगूया. मॅडम, आता चर्चेच्या अनुभवातून काही महत्त्वाच्या टिप्स किंवा सूचना ज्या आमच्या श्रोत्यांनी लक्षात ठेवाव्यात असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप आपली, कागदपत्र नेहमी अद्ययावत ठेवा. 7/12, 8, वारस नोंदी, जर काही परवानगी मिळाली असेल तर त्याचे आदेश, हे सगळं व्यवस्थित फाईल करून जपून ठेवा. एका शेतकऱ्याच्या बाबतीत वारस नोंद वेळेवर न केल्यामुळे त्यांना हक्क मिळायला खूप उशीर झाला होता. त्यामुळे कागदपत्र म्हणजे प्राण आहेत हे लक्षात ठेवा.
अगदी बरोबर.
दुसरी टीप काय असेल?
दुसरी टिप म्हणजे देवस्थान जमिनीशी संबंधित कोणतीही कायदेशीर प्रक्रिया करायची असेल, मग ती वारस नोंद असो, कर्जासाठी अर्ज असो किंवा इतर काहीही, थेट धर्मादायी आयुक्त कार्यालयाशी संपर्क साधा. तिथूनच योग्य मार्गदर्शन घ्या. मध्यस्थ किंवा इतर कुणाच्या तरी बोलण्यावर पटकन विश्वास ठेवू नका.
महत्वाचं आहे हे. तिसरी टीप?
तिसरी गोष्ट म्हणजे जर प्रकरण थोडं गुंतागुंतीचं वाटत असेल, जसं की विक्रीचा विचार असेल किंवा वारसांमध्ये काही वाद असतील, तर नक्की कायदेशीर सल्ला घ्या. अनुभवी वकिलांचा सल्ला तुम्हाला योग्य दिशा दाखवू शकतो आणि भविष्यातला त्रास वाचवू शकतो. स्वतःचं काहीतरी करायला जाऊ नका.
आणि चौथी टीप?
चौथी आणि शेवटची टिप, फसवणुकीपासून सावध रहा. देवस्थान जमिनींच्या बाबतीत अनेकदा गैरसमज पसरवून किंवा चुकीची आमिषे दाखवून लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला जातो. कोणी जर तुम्हाला मालकी मिळवून देतो किंवा विक्री सोपी करून देतो असं सांगत असेल, तर 100% सावध व्हा. कायद्याच्या बाहेर काही होत नाही.
खूपच मोलाच्या टिप्स आहेत या मॅडम. नक्कीच आमच्या श्रोत्यांना याचा फायदा होईल. आणि आता वेळ झाली आपल्या मिनी क्विजच्या उत्तराची. प्रश्न होता की देवस्थान जमीन विकायला कोणाची परवानगी लागते?
तर याचं बरोबर उत्तर आहे फक्त एकाची नाही, तर धर्मादाय आयुक्त आणि जिल्हाधिकारी या दोघांचीही लेखी परवानगी आवश्यक असते. लक्षात आलं? दोघांची परवानगी लागते.
तर श्रोते हो, आजच्या चर्चेतून आपण देवस्थान इनाम जमीन, वहिवाटदारांचे हक्क, वारसा हक्क आणि विक्रीचे नियम याबद्दल सविस्तर माहिती घेतली.
आपण पाहिलं की वहिवाटदाराला जमीन कसराचा हक्क मिळतो, पण मालकी मिळत नाही. वारसांनाही भोगवटा हक्क मिळू शकतो, पण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया करावी लागते. आणि विक्री ही केवळ अपवादात्मक परिस्थितीत दोन्ही अधिकाऱ्यांच्या परवानगीने शक्य आहे.
Mahsulshahi चॅनलवरील योग्य माहिती आणि आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आपण देवस्थान जमिनीशी संबंधित आव्हानं नक्कीच यशस्वीपणे हाताळू शकता असा आम्हाला विश्वास आहे.
हो, योग्य माहिती आणि कायद्याचं ज्ञान असेल तर गोंधळून जाण्याचं कारण नाही.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली लाल बटन आहे बघा, ते दाबा. आणि हो, आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहायला आवडेल, तुमचे विषय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. तसेच आमचे अपडेट्स आणि थेट चर्चेत सहभागी होण्यासाठी आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.